काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या विरोधी पक्षातील आमदारांना महायुती सरकारने फक्त दहा टक्के निधी द्यायचा असा फॉर्म्युला ठरवला. विरोधी पक्ष म्हणून आम्ही असलो तर या पक्षातील आमदारांचा मतदारसंघ नाही का? तेथे जनता नाही का? तेथे मत मागायला युतीमधील उमेदवार येणार नाहीत का? हे अन्यायकारक आहे. म्हणून KOLHAPURच्या डी पी डी सीच्या या बैठकीला आम्ही सहा आमदार बहिष्कार टाकतो. राज्य शासनाला विनंती आहे की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री असा उल्लेख जेव्हा होतो तेव्हा हे राज्य म्हणून होतो. केवळ दोनशे मतदारसंघाचे हे राज्य आहे का? विरोधी पक्षाला कमी निधी दिला हे समजू शकतो, मात्र अगदी दहा टक्के निधी म्हणजे विरोधी आमदारांचे कामच होऊ नये असा विचार जो आहे त्याचा मी निषेध करतो. मी पालकमंत्री असताना डी पी डी सीच्या मेंबरला सुद्धा निधी दिला. त्या दोन दिवसात मी ती आकडेवारी जाहीर करेन. डी पी डी सीच्या बैठकीत भांडण काढून निर्णय होऊ शकत नाही, निर्णयावर वर होणार आहे. आम्ही आमदार म्हणून काय काम करायचे आहे त्याची पत्र दिली आहेत. ज्या पद्धतीने स्वतःच्या पक्षाचे आमदार सांभाळायचे, राज्य सांभाळायचे नाही या हेतूने हा कारभार सुरू आहे. भरती प्रक्रियेवर गेल्या वर्षभरापासून आम्ही ही प्रक्रिया व्यवस्थित झाली पाहिजे अशी चर्चा करत आहोत. आताचा गैरप्रकार बघितल्यानंतर शासनाची नेमकी भूमिका काय आहे हे समजत नाही. शासनाने मुद्दाम चुका करून ही भरती प्रक्रिया थांबवायचे प्रयत्न सरकार करत आहे.
बघितली तर लक्षात येईल, अगदी डी पी डी सीच्या मेंबर्सना सुद्धा पैसे दिलेले आहेत आणि वेळ पडली तर उद्या परवा ते आकडेवारी मी दोन वर्षातली जाहीर करायलाही तयार आहे.
खरं तर बंटी साहेब, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून खरं तर थोडं आक्रमक होणं अपेक्षित होतं, मात्र तुम्ही आज बहिष्कार.
नाही, तिथं तिथं भांडण तिथं भांडण काढून निर्णय तिथं होऊ शकत नाही. निर्णय हा वरती होणार आहे. आज आम्ही इथं डी पी डी सीला जाऊन वाद घालून त्यातनं निर्णय काहीच होणार नाही, निष्पन्न काहीच होणार नाही. आणि म्हणून आम्ही आमदार म्हणून पत्र दिलेले आहेत की ही ही कामं आमची झाली पाहिजेत असे आम्ही पत्र दिलेले आहेत. आता ते त्यांनी तो निर्णय घ्यायचा, परंतु आम्हाला जी माहिती आहे तो राज्यातनं वरनं आलेला फॉर्म्युला आहे, त्यामुळे जिल्हा डी पी डी सीमध्ये जाऊन काही निर्णय होणारच नाही.
ही का वेळ आली असं वाटतं तुम्हाला?
मला वाटते ज्या पद्धतीनं स्वतःच्या पक्षाचे आमदार फक्त सांभाळायचे या एका हेतूनं, राज्य सांभाळायचं नाही, फक्त आमदार सांभाळायचे या हेतूनं कारभार चालू आहे.
अ, तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाल्याचा पुन्हा एकदा प्रकार हा समोर आलेला आहे. एकूणच काय सुरू आहे सगळ्या राज्यामध्ये?
नाही, भरती प्रक्रियेवर गेले वर्षभर सातत्यानं आम्ही चर्चा करतोय की ही प्रक्रिया व्यवस्थित झाली पाहिजे. मधल्या काळामध्ये ही प्रक्रिया थांबवली गेली, पंच्याहत्तर हजारची भरती होणार एका बाजूला सांगितलं गेलं, ती भरती प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. आणि आत्ताचा जो गैरप्रकार बघितल्यानंतर म्हणजे शासनाची नेमकी भूमिका काय आहे? मला वाटते शासनाचं एक धोरण आहे की ह्या चुका करायच्या आणि भरती प्रक्रिया रखडायची. भरती प्रक्रिया थांबेल कशी, तर या अशा बारीक सारीक चुका करायच्या आणि ज्याच्यामुळं त्या प्रक्रियेवर शंका निर्माण होईल आणि मग आम्हाला प्रोसेस करायची आहे, आम्हाला अजून वेळ पाहिजे असं म्हणत ही प्रक्रियाच थांबवायचा एक प्रयत्न चालू आहे.